नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग हा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच गुरुवार वारी आलेला आहे. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करत असतो. या दिवशी तुम्ही जितकेही उपाय कराल, ज्याही काही सेवा कराल, याचं फळ हे आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असतं. यासाठी आपण आपल्याला शक्य होतील तेवढे उपाय, तेवढ्या सेवा या उद्याच्या गुरुपुष्यामृत योगावर करायच्या आहे. त्याचप्रमाणे नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी, नवीन वाहनांची खरेदी करण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उद्याचा हा गुरुपुष्यामृत योग हा खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी जर का तुम्ही एखाद्या कामाची सुरुवात केली तर यामध्ये कधीही खंड पडत नाही असं म्हणतात. आणि याचबरोबर या दिवशी आपल्याला मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. मुलांच्या मुलांवर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी नष्ट होतील. मुलांच्या कामात अडथळे येत असतील तर त्या अडथळ्यांसाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर उद्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून चिमूटभर हळद टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. आपल्या घरातील फरची ही पुसून घ्यायची आहे. फरची पुसण्यासाठी जे पाणी तुम्ही घेणार आहात त्यामध्ये थोडंसं गोमतीर टाकायचं, थोडंसं जाड मीठ टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि या पाण्याने आपल्या घरातील सर्व फरची पुसून घ्यायची. यामुळे आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे. यामुळे घरात असलेली अलक्ष्मी ही निघून जाईल आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक आणि पॉझिटिव्ह राहील. आणि यामुळे तुम्ही या दिवशी ज्या पण काही सेवा कराल, जे पण काही उपाय करणार आहात, या उपायांचं, या सेवेचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या उठल्यानंतर ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. आपल्याला उद्या हळदीचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा, उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला घरात थोडंसं पाणी घेऊन, थोडंसं गंगाजल घेऊन, यामध्ये आंब्याचं पान घेऊन या पाण्याने हे गंगाजल आपल्या घरात सर्वत्र आपल्याला शिंपडायचं आहे.
घरात सर्वत्र शिंपडा, घराच्या बाहेर देखील तुम्हाला शिंपडायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आणि उपाय कसा करायचा, तर या उपायासाठी आपल्याला कणकेचे अकरा दिवे बनवायचे आहे. बघा, कणकेचे दिवे बनवायचे आहे. कणकेचा दिवा बनवत असताना यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे थोडंसं मोहरीचं तेल असेल तर थोडंसं मोहरीचं तेल घाला आणि या पिठाचा घट्ट गोळा करा आणि याचे तुम्हाला अकरा दिवे हे बनवायचे आहे. दिवे बनवल्यानंतर यातला सर्वात पहिला दिवा हा आपल्याला आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला सकाळी लावायचा आहे. बघा, सकाळी तुमची कामं झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करायची आहे. शुद्ध गाईचं तूपच तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. यानंतर चिमूटभर हळद घालायची, थोड्याशा पिवळी मोहरी असेल तर थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घालायची, एक लवंग आणि एक हिरवी विलायची घालायची. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेल्या माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. बघा, उद्याच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही देवपूजा करत असताना माता लक्ष्मीच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घालू शकतात. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा मग तुमच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही पाण्याने अभिषेक घालायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना खाली डिश घ्या, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमची जीही काही इच्छा असेल, मुलांबाबत जीही काही अडचण असेल, जेही काही प्रश्न असतील ते तुम्हाला सांगायचे आहे की माझी ही इच्छा आहे ही पूर्ण होऊ दे, माझ्या मुलांचे हे विघ्न दूर होऊ दे, माझ्या मुलाला ह्या अडचणी येत आहे आणि ह्या अडचणी दूर होऊ दे. म्हणजे जो पण काही तुमच्या मुलांबाबत प्रश्न असेल तो प्रश्न तुम्हाला सांगायचा आहे आणि त्यातनं तुम्हाला मार्ग दाखव, सुटका होऊ दे किंवा ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना देखील करायची आहे. की या पद्धतीने तर या पद्धतीने तुम्हाला हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे आणि हा दिवा दिवसभर चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हा दिवा तुम्हाला जिथे तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा मांडली आहे त्यांच्या समोर तुम्हाला लावायचा आहे आणि तुमच्या मुलांची भरभराटी होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला काही सेवा करायची आहे. तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा लक्ष्मी अष्टक याचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला श्री सुक्तम आणि लक्ष्मी अष्टक तुम्हाला वाचता येत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण देखील करू शकतात. तर ह्या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून मुलांसाठी करायची आहे. यानंतर तुम्हाला दुसरा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे.
पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावून तुम्हाला पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करताना पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, काळे तीळ, अक्षदा टाकायच्या आहे आणि तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारत ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आहे. आता या ठिकाणी पण आपल्याला जो दिवा लावायचा आहे त्यामध्ये आपल्याला जोड वाट घ्यायची आहे. यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, चिमूटभर हळद, थोडीशी पिवळी मोहरी आणि दोन लवंगा या घालायच्या आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि इथे पण आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून नमस्कार करून आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. मुलांचे संकट विघ्न दूर होऊ दे, अडचणी दूर होऊ दे, तुम्हाला अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर तिसरा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे. तुमच्या घराजवळ जर का माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही या पद्धतीचा एक दिवा प्रज्वलित करू शकतात. जर का माता लक्ष्मीचं मंदिर नसेल आणि तुमच्या घराच्या बाहेर आजूबाजूला केळीचं झाड असेल तर तुम्ही केळीच्या झाडाला हा दिवा अर्पण करू शकतात. म्हणजेच केळीच्या झाडापाशी तुम्ही हा दिवा लावू शकतात. आता केळीचं झाड सुद्धा नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जे पण देवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावू शकतात. तिथे पण तुम्हाला ह्या दिव्यामध्ये जोड वात घ्यायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं, चिमूटभर हळद, दोन लवंगा आणि चिम चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या मुलांची प्रगती होऊ दे, त्यांची भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आता यानंतर चौथा दिवा तुम्हाला तुमच्या घराबाहेर असलेला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. तुळशी मातेसमोर आपण जो दिवा लावणार आहोत त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची जोडवात, चिमूटभर हळद, शुद्ध गाईचं तूप, चिमूटभर हळद, थोडीशी पिवळी मोहरी आणि आपल्याला दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकला तरी चालणार आहे. आणि तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालत ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं आहे आणि दिव्याला नमस्कार आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर दोन दिवे आपल्याला आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर लावायचे आहेत. बघा, यामध्ये पण आपल्याला त्याच सर्व वस्तू टाकायच्या आहे. दोन कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हे दिवे लावायचे आहे. आता यानंतर राहिलेले पाच दिवे बघा, जे पाच दिवे राहिले आहे ते आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये देखील आपल्याला जोड वाट टाकायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं, चिमूटभर हळद, पिवळी मोहरी चिमूटभर, दोन लवंगा, प्रत्येकी दोन लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साधा कापूर असेल तर साधा कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आणि हे पाच दिवे आपल्याला एका ताटलीमध्ये प्रज्वलित करायचे आहे, जिथे आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा मांडली आहे. तर ह्या दिव्यांनी आपल्याला यांना ओवाळायचं आहे, यांची आरती आपल्याला करायची आहे आणि आपल्या ज्याही काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होऊ दे, मुलांच्या ज्याही काही अडचणी असतील त्या अडचणी नष्ट होऊ दे, त्यांची प्रगती होऊ दे, शिक्षणात व्यवसायात प्रगती होऊ दे. जर का एखाद्याचं लग्न जमत नसेल, लग्नात अडथळे येत असतील तर ते अडथळे विघ्न दूर कर अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना करायची आहे.
त्यानंतर ह्याच दिव्यांनी बघा तुम्हाला जितकी मुलं असतील, एक असो दोन असो, त्या मुलांना तुम्हाला एका पाटावर बसवायचं आहे. पूर्व पश्चिम तोंड करा आणि ह्याच दिव्यांनी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. दिव्यांनी ओवाळत असताना तुमच्या मुलांची इडापिडा जाऊ दे, नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांची भरभराटी होऊ दे, मुलांवर येणारं विघ्न दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर हे दिवे तुम्हाला जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला असेच जळू द्यायचे आहे. दिवे विझणार नाही याची काळजी तुम्हाला कराय घ्यायची आहे. बघा तुम्हाला हे ह्या दिव्यांनी तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना ओवाळल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. लक्ष्मी अष्टक एक वेळा म्हणायचा आहे, श्री सुक्तम तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे आणि हे दिवे विझू नये यासाठी तुम्हाला यामध्ये तूप घालत राहायचं आहे. यानंतर ह्या दिव्यांनी मुलांना ओवाळल्यानंतर हे दिवे तुम्हाला जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत असेच ठेवायचे आहे आणि दिवे दिवे विझल्यानंतर तुम्हाला हे दिवे निर्मल्यात टाकायचे आहे. तुम्ही हे दिवे पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये पुरू शकतात किंवा याचा एक गोळा तयार करा, याला थोडीशी साखर लावा आणि एखाद्या मोठ्या मोठ्या झाडाखाली तुम्ही हा गोळा ठेवा. म्हणजे हा गोळा मुंग्या, किडे माकोडे, कुत्रे कोणी पण येऊन खाऊन जातील किंवा मग दुसऱ्या दिवशी तुम्ही हा गोळा गाईला खायला घालू शकतात किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला हे अकरा दिवे मुलांसाठी प्रज्वलित करायचे आहे. बघा अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे मुलांच्या प्रगतीसाठी, अडचणीसाठी. त्याचप्रमाणे त्यांना जर का त्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर त्यासाठी आवर्जून हा उपाय तुम्ही करायचा आहे. शक्य झाल्यास या दिवशी तुम्हाला गाईला एक चपाती बनवायची आहे. चपातीला थोडंसं तूप लावायचं, छोटासा गुळाचा खडा ठेवायचा, हरभऱ्याची डाळ ठेवायची आणि हे खायला घालायचं आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास हिरवा चारा तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून गाईला हा खाऊ घालू शकतात. या पद्धतीची सेवा आपल्याला उद्या गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी करायची आहे. यामुळे बत्तीस कोटी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या मुलांना प्राप्त होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.